नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो म्हशीचा. तर म्हशी एका मित्राने कमेंट करून सांगितलं म्हैस बा गाभणणार आहे. तर मित्रांनो हा बघा, हे म्हैस आहे, हे बिन गाभणणार आहे. जर मी त्याच्यासाठी काय उपाय केला, हे जे उपाय आहे मी म्हशीसाठी बिन साठी आहे आणि गाईसाठी बिन आहे. तुम्ही गाईसाठी पण करू शकता हे उपाय आणि म्हशीसाठी पण करू शकता. एक नंबर चांगला उपाय आहे, बरेच जण करते तर आणि याचा रिझल्ट बी 100% आलेला आहे. तर काय होते मित्रांनो तुम्हाला सांगू का, तर आपली आपण तुम्ही आहे की नाही वगार आणता, वगार आहे का तिला गाभण म्हणजे कोणाची कोणाची इच्छा असते की बा गाभण राहिली पाहिजे. तसंच आपली गाय बी नसते, गाय लवकर गाभण राहिली पाहिजे. कोणाकोणाची आहे की नाही गाय भजा म्हैस भजा, मी म्हशीच सांगतो तुम्हाला. आता हे आहे का नाही 2-4 खेप आहे का नाही उलटली, म्हणजे गाभण नाही राहिली, म्हणजे निघाली होती, त्याच्यानंतर डबल हे झाली. तर मी जे उपाय केला का नाही त्या उपायानं आहे का नाही गाभण राहिली. आता तुम्हाला सांगू का 2 महिने झाली इले गाभण व्हायले. तर मी ते उपाय, आपला जे उपाय आहे ते 100% काम करते. तर असं जनावर आहे का नाही पलटते बिन काही दिवसानं, म्हणजे बा आता गाभण राहिल्याच्या नंतर डबल पलटते. तर असे असं नाही झालं पाहिजे, याच्यासाठी मी उपाय घेऊन आला. मित्रांनो आपल्याला तुम्हाला जर आता ते उपाय कसा भाकरीतनी, आता भाकर म्हणा उंडा म्हणा त्याच्यातनी तुम्ही चारा, तर त्याच्यासाठी तुम्ही काय करा, एक आहे का नाही 5 रुपयाची आहे का नाही, 5 रुपयाची तुम्हाला कापुराची हे भेटते. ते उपाय आहे का नाही 2-3 दिवस करावं लागते तुम्हाला. 5 रुपयाची कापुराची डब्बी भेटते तुम्हाला मित्रांनो. 5 रुपयाची कापुराची डब्बी आहे का नाही ते आणायची आणि मस्त आहे का नाही उंड्यात म्हणा भाकरीत म्हणा ते खाऊ घालायची. सकाळी खाऊ घालायची नाही संध्याकाळी खाऊ घालायची, झोपताना खाऊ घालायची तिले. तर असं आहे का नाही 2 दिवस तुम्ही करा, तुम्हाला सांगा 2-3 दिवस तिसऱ्या चौथ्या दिवशी आहे का नाही तुमची म्हैस गाभ म्हणजे वगार आहे का नाही माझावर येते. माझावर आले त्याच्यानंतर दुसरा बी सांगतो मी उपाय आहे का नाही, ते जर काम नाही केलं तुम्हाला वाटतं हे तर 100%च काम करते, पण मी हाताखालचा तुम्हाला आहे का नाही तुम्ही आहे का नाही त्याला सोयाबीन खाऊ घाला. सोयाबीनमध्ये आहे का नाही प्रोटीन राहते, 10% फॅट राहते. तर त्याच्याच्यानं कसं होते माझावर येते चांगली. माझावर आल्याच्या नंतर आहे का नाही ते लवकरच हे म्हणजे माझावर आल्याच्या नंतर डबल उलटाचं काम घेत नाही. म्हणजे चांगलं जर त्याचे हे प्रोटीन गिटीन जर त्याला जर असलं तर बराबर जर असलं तर त्याच्या ह्याच्यात तर असे तुम्ही काम करा. तर मित्रांनो आहे का नाही ते कापुराचं आहे का नाही 100% आहे का नाही तुम्ही सर्च बी मारा इंटरनेटवर, कारण की कापुराचं बी दाखवते. म्या बिन केलेलं आहे ते, मी या वगैरे आता आहे का नाही आपली हे वगार आहे ती आहे की नाही आपली 2 महिन्याची गाभण आहे, कारण की तेच उपाय आपण केलेला आहे, ते 100% रिझल्ट त्या उपायाचा. जर मित्रांनो जर चांगली जर वाटला असेल आपला हे व्हिडिओ तुम्ही लाईक शेअर करा, कमेंट करा. अधिक जर काही माहिती लागत असेल तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. तर जय महाराष्ट्र.